पंढरपूरमध्ये माघवारी दशमीला वारकऱ्यांचा महासागर, चंद्रभागा तीरावर भक्तीचा जल्लोष. नमस्कार, महायुद्ध टी व्ही मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत. पंढरपूर, दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, शुद्ध माघवारी दशमीनिमित्त श्री क्षेत्र पंढरपूर येथे चंद्रभागा नदीकाठी लाखो वारकरी भक्तांचा अभूतपूर्व जनसागर उसळल्याचे चित्र पाहायला मिळाले. पहाटेपासूनच वारकऱ्यांनी चंद्रभागेत पवित्र स्नान करून श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. ही रांग गोपाळपूरपर्यंत पोहोचल्याने संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भरून गेला होता. चंद्रभागा नदीकाठी वाळवंटात गुरुवर्य श्री विठ्ठल वास्कर महाराज यांच्या फडावर सायंकाळी नेमक्या सात वाजता भव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. या कीर्तनाचा लाभ आबालवृद्ध वारकरी बंधू भगिनी मोठ्या श्रद्धेने घेतला. नामस्मरण, भजन कीर्तन आणि हरिनामाच्या गजरात परिसर दुमदुमून गेला. विठ्ठल रखुमाई साठ एकर क्षेत्रात विविध दिंड्यांनी भजन, कीर्तन आणि महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. वारकरी परंपरेचा उत्साह, शिस्त आणि भक्तिभाव याचे दर्शन यावेळी घडले. महायुती मराठी टी व्ही न्यूजचे प्रतिनिधी डॉक्टर अनिल कुमार माने चंदूरकर यांनी परिसरात फिरून वारकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या भावना जाणून घेतल्या. वारकऱ्यांनी पंढरीच्या वारीबद्दलची आपली निष्ठा आणि आनंद व्यक्त केला. अशाच बातम्यांसाठी, घडामोडीसाठी महायुद्ध टी व्ही मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क शहात्तर शहात्तर अठरा तीस वीस.